नमस्कार, स्वागत आहे तुमचं माऊली हॉस्पिटलच्या या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत की प्रसूती पश्चात आहाराची काय गरज आहे आणि तो कसा घेतला पाहिजे. pregnancy मध्ये मातेला, गर्भवतीला सकस आहार हा दिल्याच जातो, परंतु डिलिव्हरीनंतर आई पूर्ण वेळ बाळाच्या याच्यामध्ये गुंतलेली असते आणि तिचं स्वतःकडे बिलकुल लक्ष राहत नाही. परंतु अस-, असं, असं करून जमणार नाही, कारण pregnancy पेक्षा जास्त सकस आहाराची गरज असते डिलिव्हरी पश्चात बाळंतिणीला. ती कशी आणि ती जर नाही घेतली तर काय होणार ते आपण बघूया. जर तिने ही काळजी घेतली नाही आहाराची तर आईला काय काय होऊ शकतो, बरेचसे आजार निर्माण होऊ शकतात, नंतर तिला कमजोरी येऊ शकते, calcium deficiency, iron deficiency, protein deficiency हे असे डेफिशियन्सीसुद्धा तयार होऊ शकतात आणि त्याच अनुषंगाने बाळालासुद्धा त्रास होऊ शकतो. बाळ हे कुपोषित होऊ शकतं, बाळाला iron, calcium, vitamin deficiency, protein deficiencies या तयार होऊ शकतात आणि कुपोषित बाळ तयार होऊ शकतं. किंवा कुपोषित जरी नाही झालं तरी सब ऑप्टिमल ग्रोथ बाळाची होऊ शकते आणि ग्रोथ बाळाची फिजिकल नाही झाली तर त्याच्यासोबत फिजिक मेंटल ग्रोथसुद्धा बाळाचीही कमी, न्यूरोलॉजिकल डेव्हलपमेंटसुद्धा हे कमी प्रमाणात होऊ शकतं. एवढं हे गंभीर आहे, त्यामुळेच आपण आजचा हा विषय बघणार आहे, तर शेवटपर्यंत बघत राहा. आपण बघूया की pregnancy मध्ये ओव्हरऑल किती एनर्जीची गरज असते, तर ती असते बावीसशे किलो कॅलरीजची आणि डिलिव्हरी पश्चात बाळंतिणीला किती असते तर प्लस चारशे किलो कॅलरीज, म्हणजे टोटल सव्वीसशे किलो कॅलरीजची तिची गरज असते. सव्वीसशे किलो कॅलरीज म्हणजे तेवढं तिला तिचं डाएट वाढवावं लागणार आहे. डाएट वाढवताना प्रोटीन रिच डाएट हे तिचं असलं पाहिजे, सोबतच वजनसुद्धा नाही वाढलं पाहिजे याची पण तिला काळजी घ्यायची. दुधामध्ये ऐंशी टक्के हे पाणी असतं, त्यामुळे दोन ते तीन लिटर आपण तर रुटीनली पाणी पितोच, पण प्लस सहा ते आठ ग्लास पाणी आणखीन त्याच्यात तिला वाढवायचं आहे, जेणेकरून ॲडिक्वेट हायड्रेशन तिचं मेंटेन राहील. त्यासोबतच आयर्न, कॅल्शियम, व्हिटॅमिन सी हे सुद्धा तिच्या डाएटमध्ये आणखीन प्रमाणात वाढवायचं आहे. कॅल्शियमचं तर मी तुम्हाला सांगेल की कॅल्शियम पाचशे मिलीग्राम जर pregnancy मध्ये रिक्वायरमेंट आहे तर डिलिव्हरी पश्चात हजार मिलीग्रामनी रिक्वायरमेंट आणखीन वाढते, म्हणजे टोटल पंधराशे मिलीग्रामची रिक्वायरमेंट कॅल्शियमची असते. त्यामुळे तुम्ही बघा हे कॅल्शियम किती जास्त प्रमाणात आवश्यक आहे. जर कॅल्शियम तिने आहारातून पण नाही घेतलं, कॅल्शियमच्या गोळ्या पण नाही घेतल्या, तर हाडांमध्ये जे कॅल्शियम स्टोअर्ड केलेलं असतं तिथून ते कॅल्शियम घेतलं जातं आणि बाळाला आईच्या दुधातून दिलं जातं. एक वेळ अशी पण येऊ शकते की ते तिथलं सुद्धा कॅल्शियम संपून जातं. म्हणूनच कॅल्शियम भरपूर प्रमाणात असणं खूप खूप आवश्यक आहे. तर आता आपण बघूया की कसा आहार असला पाहिजे बाळंतिणीचा. तर बाळंतिणीनी पाणी भरपूर असलं पाहिजे. मग त्यासाठी काय करायचं की एक नियमच ठरवायचा की बाळाला दूध पाजायच्या आधी किंवा दूध पाजल्यानंतर एक ते दोन ग्लास पाणी हे प्यायचं म्हणजे प्यायचंच आहे. पाणी घ्या, वरणाचं पाणी घ्या, नारळ पाणी घ्या, सूप घ्या, खीर घ्या, लिक्विड हे काहीतरी घ्यायचंच आहे. आणि सॉलिडसुद्धा लाडू, बिस्किट, काहीतरी काहीतरी उपमा असं काहीतरी खायचं आहे, जेणेकरून ताकद मेंटेन राहते. दर तीन तीन चार चार तासाला काहीतरी खायचं आहे. फ्रिक्वेंट मील्स बाळंतिणीने घ्यायचे आहेत. ते कसे ते मी तुम्हाला दिनचर्या सांगणारच आहे, ते बघा जरूर. नंतर तिने ताजं अन्नच खायचं आहे, शिळं अन्न खायचं नाही आहे, पतलं खायचं आहे, व्हेजिटेबल्स जास्त घ्यायचे आहे, प्रोटीन्स जास्त घ्यायचे आहेत. नंतर अन्न हे सात्विकच असलं पाहिजे, घरी बनवलेलं असलं पाहिजे, विकतचं तिखट मसालेदार स्पायसी फूड खायचं नाही आहे. आणि त्यासोबतच कुठल्या भावानी आपण ते खात आहोत, आपल्या बाळाच्या वाढीसाठी मी हे अन्न सेवन करते आहे, पूर्णपणे ते माझ्या शरीराला लागलं पाहिजे असा भाव ठेवून तिने जेवण जेवायचं आहे. नंतर आपण बघूया प्रोटीन्स. कुठले कुठले प्रोटीन्स घ्यायला पाहिजे. तर प्रोटीनमध्ये सर्व प्रकारच्या डाळी, कडधान्य, ड्रायफ्रूट्स, डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू हे सगळे घ्यायचे आहे. नॉन व्हेजिटेरियननी अंड, फिश, चिकन हे सगळं ती घेऊ शकते. कॅल्शियमसाठी दूध, दुधाचे पदार्थ, चार ग्लास दूध हे एका दिवसात घेतलंच पाहिजे. दूध, दुधाचे पदार्थ, नंतर बाजरी, रागी, ज्वारी, सॉरी ज्वारी नाही हं, बाजरी, रागी, नाचणी, नंतर कढीपत्ता, जवस हे सगळे कॅल्शियम रिच पदार्थ हे तिच्या डाएटमध्ये हे असलेच पाहिजे. आयर्नसाठी ब अंजीर, पेंडखजूर, नंतर मनुके, हिरव्या पालेभाज्या ह्या भरपूर प्रमाणात तिने घेतल्या पाहिजे. तर आता आपण बघूया की दिनचर्या कशी असली पाहिजे. तर आता झालेली आहे सकाळ, गुड मॉर्निंग झालेलं आहे. सकाळी उठल्याबरोबर सगळ्यांनी दोन ग्लास पाणी प्यायचं आहे. दोन ग्लास पाणी पिल्यानंतरच चालू करायची आहे सकाळ. त्यामध्ये तुम्ही चार पेंडखजूर, सहा बदाम, दोन अंजीर हे घेऊ शकता, सोबत एक ग्लास दूध, त्यामध्ये शतावरी पावडरसुद्धा घेऊ शकता, आवळा घेऊ शकता. असं हे सकाळी तुम्हाला उठल्याबरोबर घ्यायचं आहे. त्यानंतर ब्रेकफास्ट हा राजासारखा असला पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला मॅक्झिमम व्हेजिटेबल्स वापरायचे आहे. तुम्ही उपमा, सोजी करा, दलिया करा, पराठे करा, त्याच्यात मॅक्झिमम व्हेजिटेबल्स तुम्हाला घ्यायचे आहे. नंतर थोड्या वेळाने तीन चार तासाने तुम्हाला लिक्विड इंटेक घ्यायचा आहे.
जे मी मगाशी सांगितलं त्यानुसार परत सांगते. खीर, वरणाचं पाणी, आवळ्याचं सरबत, लिंबू सरबत, नंतर ताक, दूध, दही, लस्सी असं तुम्हाला घ्यायचं आहे. नंतर थोड्या वेळाने जेवायचं आहे. जेवण हे जसं लग्नात ताट सजवलेलं असतं त्यानुसार जेवायचं आहे. वरण, भात, भाजी, पोळी सोबतच सलाद घ्यायचा आहे. नंतर व्हेजिटेबल्स, भाज्या, हिरवी पालेभाजी, दुसरी साधी भाजी, भाज्या भरपूर खायच्या आहे. या ताटातलं चटणी, दही यामध्ये पोळी आणि भात कमी खायचं आहे, बाकी हे जास्तीत जास्त खायचं आहे. नंतर थोड्या वेळाने संध्याकाळी स्नॅक्समध्ये एखादं फळ खायचं आहे. दूध, चहा, कॉफी सोबत तुम्ही स्नॅक्स घेऊ शकता एखादा. नंतर परत लिक्विड इंटेक घ्यायचा आहे. नंतर रात्रीचं जेवण हे सकाळच्या जेवणासारखंच करायचं आहे, पण त्यामध्ये पचायला हलके पदार्थ घ्यायचे. रात्री लवकर जेवायचं आहे नऊ वाजायच्या आत. आणि रात्री झोपताना दूध किंवा एखादं फळ घेऊन तुम्ही हे झोपू शकता. अशी ही दिनचर्या ही असली पाहिजे. आणि काय नाही करायचं आहे तर स्मोकिंग आणि ड्रिंकिंग बिलकुल बिलकुल स्तनपान करणाऱ्या मातेला, बाळंतिणीला जमत नाही. शिळं पातं खाऊ नये, फ्रीजमधलं अन्न खाऊ नये, फ्रीजमधली फळं खाऊ नये, फ्रीजमधलं पाणी पिऊ नये. ताजं तवानंच जेवण जेवा. पाणी हे कसं प्यायचं आहे तर वॉटर बॉर्न डिसीजेस अवॉइड करण्यासाठी पाणी निर्जंतुक करून उकळून बॉइल्ड वॉटर घ्यायचं आहे. बॉइल्ड म्हणजे कसं, पाणीला बुडबुडे आल्यानंतर दहा मिनिटं ते उकळू द्यायचं आहे आणखीन, त्याच्यानंतर ते थंड करून हे असं पाणी बाळंतिणींनी घेतलं पाहिजे. तर आपण हे बघितलं आहे की बाळंतिणीचा आहार हा कसा असला पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना जरूर जरूर शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन जरूर दाबा. धन्यवाद.